तेरा हजार चारशे अडूस मतदारांचा कौल कोणाला? उद्याच्या मतमोजणीतून होणार स्पष्ट कोण बसणार नगराध्यक्षच्या खुर्चीवर, पाटील की सौदागर? परंडा शहराचे लक्ष लागले आहे. मतमोजणीनंतर कार्यकर्त्यांच्या गोळाबेरजेला पूर्णविराम. परंडा नगर परिषदेच्या सिंहासनावर बसून शहराच्या विकासासाठी पुढील पाच वर्ष कारभार हाकण्यासाठी दहा प्रभागातून एक नगराध्यक्ष व वीस नगरसेवक सदस्यपदासाठी दोन नगराध्यक्षपदाचे उमेदवार व त्रेचाळीस नगरसेवक सदस्यपदाचे असे एकूण पंचेचाळीस उमेदवारांचे भवितव्य उद्या दि एकवीस रोजी होणाऱ्या मतमोजणीतून स्पष्ट होणार आहे. मागील अठरा दिवस आपल्याला पडलेल्या मतांच्या बेरजा करण्यात व्यस्त असलेले व गुलाल आपलाच म्हणणारे उमेदवार व कार्यकर्ते यांच्यात मतदारांनी कोणाला झुकते माप दिले आहे? शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मतदार राजा परंडा नगर परिषदेच्या सिंहासनावर कोणाला बसवणार हे उद्या दि एकवीस रोजीच्या मतमोजणीतून स्पष्ट होणार आहे. परंडा नगर परिषद अंतर्गत दहा प्रभागातून एक नगराध्यक्ष व वीस नगरसेवक सदस्यपदासाठी एकूण पंचेचाळीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. नगराध्यक्षपदासाठी शिवसेना शिंदे गट चे जाकीरभाई सौदागर तर भाजपा, शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस यांच्यासह इतर पक्षाच्या वतीने जनशक्ती नगर विकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटचे विश्वजित ज्ञानेश्वर पाटील यांच्यात एकास एक अशी चुरशीची निवडणूक लढत झाली आहे. मागील अठरा दिवसात गुलाल आपलाच म्हणणारे उमेदवार व कार्यकर्ते हे पडलेल्या मतांच्या गोळाबेरजा करण्यात व्यस्त असल्याचे दिसत होते. कोणत्या प्रभागातून कोणाला लीड मिळणार? कोणत्या प्रभागात कोणत्या बाजूने मतदारांचा कौल जास्त? कोण, कोठे, कोणाला, कोणासाठी काय केले? शहराच्या भूतकाळ, वर्तमानकाळ व भविष्यकाळ अशा अनेक गल्लीबोळात मतदार कार्यकर्त्यांच्या सुरू असलेल्या चर्चे पे चर्चा. मतांच्या गोळा बेरजा उद्या संपणार असून याचे उत्तर उद्या होणाऱ्या मतमोजणीतून मिळणार आहे. सतरा हजार दोनशे सदोतीस मतदार असलेल्या परंडा नगर परिषद अंतर्गत एकूण तेरा हजार चारशे अडुसष्ट म्हणजेच अठ्ठ्याहत्तर पूर्णांक तेरा टक्के मतदान झाले आहे. प्रभाग क्रमांक एक मध्ये अठराशे सत्तावीस, प्रभाग क्रमांक दोन मध्ये तेराशे सात, प्रभाग क्रमांक तीन मध्ये तेराशे पस्तीस, प्रभाग क्रमांक चार मध्ये एक हजार दोनशे तीस, प्रभाग क्रमांक पाच मध्ये तेराशे, प्रभाग क्रमांक सहा मध्ये एक हजार दोनशे शहाऐंशी, प्रभाग क्रमांक सातमध्ये एक हजार आठशे सत्तावीस, प्रभाग क्रमांक आठमध्ये एक हजार चारशे सत्तर, प्रभाग क्रमांक नऊमध्ये नऊशे सत्तर व प्रभाग क्रमांक दहामध्ये नऊशे सोळा असे मतदान झाले आहे. यामध्ये पुरुष सहा हजार नऊशे ऐंशी दोन तर स्त्री सहा हजार झाले आहे. चारशे चौऱ्याऐंशी व इतर दोन असे एकूण तेरा हजार चारशे अडुसष्ट मतदान झाले आहे. नवमराठी न्यूजसाठी प्रतिनिधी समीर ओवाळ, धाराशिव.